नमस्कार मित्रांनो, kbg यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. खगोलशास्त्र आणि खगोलीय घटनांसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. भारतीय खगोल शास्त्रज्ञ या मालिकेतील हा चौथा व्हिडिओ. याआधी आपण आर्यभट्ट, वराह मिहिर आणि ब्रह्मगुप्त या खगोलशास्त्रज्ञ आणि त्यांच्या ग्रंथांबद्दल माहिती बघितली. या व्हिडिओमध्ये Bhakaracharya यांच्याबद्दल माहिती बघूया. बाराव्या शतकात Bhakaracharya हे थोर गणितज्ञ, खगोलशास्त्री होऊन गेले. भास्कराचार्यांचा काळ अकराशे चौदा ते अकराशे पंच्याऐंशी असा होता. त्यांना Bhaskar द्वितीय असेही म्हणतात, कारण भास्कर प्रथम हे सातव्या शतकातील गणितज्ञ होते. भास्कर प्रथम यांनी आर्यभटीय अभ्यास, महाभास्करीय आणि लघु भास्करीय हे ग्रंथ लिहिले. महाभास्करीय हा ग्रंथ देश-विदेशात प्रसिद्ध झाला. या ग्रंथाचा नंतर अरबी भाषेत अनुवाद करण्यात आला. भास्कर प्रथम हे पहिले गणितज्ञ होते ज्यांनी हिंदू अरेबिक पद्धतीचे आकडे गणितात वापरले. चंद्राच्या कला आणि ग्रहयुती यांचे गणित त्यांनी मांडले. Bhakaracharya किंवा Bhaskar द्वितीय यांचा जन्म अकराशे चौदामध्ये खानदेशात देशस्थ ब्राह्मण कुळात झाला. उज्जैनची वेधशाळा यांच्या मार्गदर्शनात बनली. सिद्धांत शिरोमणी आणि करण कुतूहल हे यांचे दोन प्रमुख ग्रंथ. सिद्धांत शिरोमणी या महान ग्रंथाचे हे निर्माते. सिद्धांत शिरोमणी हा ग्रंथ चार भागात विभागला आहे. लिलावती, बीजगणित, ग्रहगणित आणि गोलाध्याय. लिलावती या त्यांच्या मुलीच्या नावाने असलेल्या भागात दोनशे सत्तावीस श्लोक आहेत. हा भाग अंकगणित, सिरीज प्रोग्रेशन, मेजरमेंट, परम्युटेशन याची माहिती देतो. बीजगणित या भागात zero, negative numbers, indeterminate equation, trigonometry याबद्दल दोनशे तेरा श्लोक आहेत. भास्कराचार्यांनी यात पायथागोरियन थेरम प्रूव्ह करून दाखवला आहे. ग्रहगणित या भागात सर्व ग्रहांच्या गती, त्यांचे लॉन्जिट्यूड, सूर्यचंद्र ग्रहण, सूर्योदय अशा विषयांवर चारशे एक्कावन्न श्लोक आहेत.
गोलाध्याय या भागात पृथ्वी, ग्रहगोल, स्फेरिकल ट्रिग्नोमेट्री, इलिप्स, ग्रहांचे अंडाकृती भ्रमणमार्ग अशा विषयांवर श्लोक आहेत. भारतीय खगोलशास्त्राचा हा मुख्य ग्रंथ आहे. अशा या दोन थोर गणितज्ञांना माझे शतशत नमन. हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आपल्याला नोटिफिकेशन्स मिळतील. धन्यवाद.